मित्रांनो, आता आम्ही गणपतीसाठी गावाला निघालो आहोत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
फायनली आपण गावाला आलो आहोत मित्रांनो. सुंदर असं आपलं गाव आहे, छान असा इथला निसर्ग आहे, तुम्ही बघतच असाल. हे बघा किती सुंदर असं दृश्य आहे, आपल्या डोळ्याला मनपूर्वक भावणारं. सुंदर असे छोटे छोटे कालवे आहेत, त्यामधून पाणी किती छान वाहते बघा.
तर मित्रांनो, आता मी गणपती डेकोरेशन करतो, त्यासाठी आम्ही टेबल तयार करतोय.
मित्रांनो गुड मॉर्निंग. आज Ganesh Chaturthi आहे. आज आपल्याकडे गणपतीचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी आम्ही आता गणपती आणण्यासाठी निघालो आहोत. पण तुम्ही सर्वात प्रथम बघा की आम्ही जे डेकोरेशन बनवलेले आहे ते कशा पद्धतीने आहे. तर मित्रांनो, डेकोरेशन आमचं अशा पद्धतीने तयार झालेलं आहे आणि आता आम्ही गणपतीला निघालो आहोत. मी आहे, माझ्यावर दादा असणार आहे, तनू आहे, नेहा आहे, पार्थ आहे आणि काव्य आहे. तर चला मग, साडेआठ झालेले आहेत, आपण लवकरात लवकर गणपती बाप्पाला घेऊन येऊया आणि साडे अकराच्या आतमध्ये आपण पूजा करून घेऊया. चला गणपती बाप्पाला. Ganpati Bappa morya. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे मित्रांनो, गणपती बाप्पा येणार म्हणून. हे बघा, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, छान फुलदान ठेवलेलं आहे. गणपतीच्या पाया पडून आपण दरवाजावरचा गणपती आहे. आणि हे आपलं घर आहे. आपल्या बाजूला प्रिमायसेस स्वच्छ करून ठेवलेले आहे आपण आणि आता आपण निघालो आहोत. पण आता चिपळूणला जाऊन गणपती घेऊन यायचा आहे आणि चिपळूण साधारणतः पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे. आता आपण गणपती आणण्यासाठी आलो आहोत आणि आपला हा गणपती आता इथे तयार आहे आणि त्याला आपण आता पाटावर ठेवलेला आहे आणि फिटिंग करून आपण त्याला घेऊन निघूया.
मित्रांनो, फायनली आपण गणपती आता घरी घेऊन आलो आहोत आणि सुरुवातीला आता आपण गणपतीला इथे खाली जमिनीवरती रांगोळी काढून आपण गालिचा ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण त्याला ठेवायचं आहे. प्रथम पूजा त्याची इथे खाली होणार आणि त्यानंतरच आपण गणपतीला मखरमध्ये घेऊन जायचं आहे. तर चला मग पूजा करून घेऊया आणि गणपतीला त्याच्या डेकोरेशनच्या जागेवरती आपण नेऊन बसवूया.
आता गणपतीची आपण पूजा करणार आहोत आणि पूजा झाली की लगेच आपण आरती करूया आणि आरती करून झाल्यावरती आपण तुळशीची पूजा करायला जायचं आहे आणि तुळशीची पूजा करून घेऊया. मित्रांनो, तुळशीची पूजा ही प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक पूजेमध्ये ही कंपल्सरी करायची असते. शिमगा असो, गणपती असो, दिवाळी असो, दसरा असो, कोणतेही सण असो, तुळशीला पूजा केल्याशिवाय कुठल्याही पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे प्रथम पूजा ही तुळशीची करायची. आता बाप्पांच्या फोटोला पूजून घेऊया.
अग्नीची पूजा करून घेऊया आणि त्यानंतर आरती करूया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपांजळाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
देवाला नमस्कार करून आता नारळ फोडला आणि देवाला प्रसादी दाखवली आणि पूजा संपूर्ण करून घेतली. Ganpati bappa morya. मित्रांनो, कसा वाटला माझा हा गणपतीचा व्हिडिओ हे मला तुम्ही नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट्स करा. Thank you for watching my channel.